आदरणीय शिवसेना प्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, विधिमंडळातील विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते आदरणीय दानवे साहेब, आपल्या भागाचे खासदार ओमराजे, शेजारचे आमदार कैलासदादा स्वामी साहेब, विधान माझे जुने सहकारी 90-95 दोन टर्म मिळून काढले ते आदरणीय माजी मंत्री माजी खासदार खैरे साहेब, त्याचबरोबर विधान परिषदेचे आमदार मिलिंदजी नार्वेकर साहेब, अजय दासरी साहेब, संभाजीराजे शिंदे साहेब, महिला आघाडीच्या सोलापूरच्या जगदाळेताई, सर्व पदाधिकारी, गावचे आमचे सहकारी, सरपंच म्हणत नाही का सरपंचाचे पती आहेत ते, त्यामुळे सारखं त्यांच्या तोंडी उप उप जास्त येत होता. पत्नी सरपंच असल्यामुळे घरात आता ते उप झालेले आहे. आता त्यांनी वस्तुस्थिती मांडली. आणि साहेब एक खरं आहे, या तालुक्यात तर 11 मंडळामध्ये अतिवृष्टी झाली, काही मंडळात एका आठवड्यात 4 वेळा, 2 मंडळात 3 वेळा आणि उरलेल्या 2 वेळा, अशा पद्धतीनं भरपूर पाऊस आणि त्यामुळं सातत्यानं आठवडाभर अतिवृष्टी असल्यामुळे शेतातलं पाणी 8-8 दिवस नदीकडे ओढ्याकडे जाऊ शकलं नाही, कारण तिथं मुळातच प्रवाह मोठ्या प्रमाणात होता आणि त्यामुळं पीक कूस. मी आणि ओमराजे आम्ही अनेक गावामध्ये फिरलो, ती वस्तू ती आमच्याबरोबर पत्रकार मुंबईचे पण आलते. ते ओमराजेंनी तर ते सोयाबीन उपटून त्याच्यात आत पडलेली आळी सुद्धा त्या पत्रकारांना मुंबईच्या दाखवली, म्हणजे उतारा त्यामुळं कमी पडला. द्राक्ष पिकाचं तर अतोनात आहे नुकसान. द्राक्षाच्या बागा तर शेवटी द्राक्ष बागायतदार संघाने विनंती केल्यामुळं राष्ट्रीय द्राक्ष संशोधन केंद्राचे शास्त्रज्ञ आले आणि मग त्यांनी सांगितलं की हे पिकाचं नुकसान झालंय, याला धरा. कारण बागा म्हणल्यावर बागाचं नुकसान नाही, ऊस म्हणलं की ऊसाचं नुकसान नाही, असा एक ठोकताळा करून टाकला होता. पण ज्या ऊसाच्या खालची मातीच खरडून गेली तो आता नावालाच नुसता त्या ठिकाणी आहे, असं पण नुकसान झालेलं आहे. आणि स्वाभाविक आमदार असल्यामुळं पैसे न आलेले फोन मलाच यायला लागले. अहो आमदार अजून नकाश का आपले पैसे आणले ना, आमचे पैसे आणले. आता मी सांगितलं की वाट बघा, नाही आले तर आम्ही भांडायला आहेच आता अधिवेशनात, पण आले नाहीत ह्याचे फोन जास्त आले आणि सरकारचे बाजू मांडायला कोण नाही इथं. मीच उलट लोकांचं समाधान करायला लागलोय की थांबा, येईल येईल. शेवटी माणूस आशेवर जगतो, नुकसान भरपाई मिळेल या आशेपोटी. सांगितले 10,000, नाही ते आधी द्यायचे 10,000 किती आले ताई? पेरणी ज्वारीच्या बऱ्याच ठिकाणी झाल्या आहेत, काही आता या पावसामुळं हे एक बिचारा थांबायला तयार नाही, सारखा वापसा मोडतोय. आणि सांगितले 10 आले, काही जणाला काही आले नाहीत, काही जणाला 2-4 असे काहीतरी आकड्यांनी आलेले. म्हणजे थोडक्यात काय तर ज्या पद्धतीनं सगळ्या घोषणा झाल्या, पेपरमध्ये आलं, टीव्हीला आलं, पण वास्तवात ते अजून काही पोचलेलं नाही. गाळानी पाण्याने ज्या विहिरी भरल्या त्याचे पंचनामा करण्याचा तलाट्याला किंवा ग्रामसेवकाला अधिकार नाही, त्यांनी फक्त नोंद घेतली आहे. त्याचे तज्ज्ञ येणार आहेत अजून, आणि ते आल्यानंतर मग ते खरडून गेलेल्या जमिनी आणि विहिरीचं मग तिथून पुढं काय आता तर लागणार केव्हा आपली काय, मला तर काही खरं वाटेना गेलं. आणि त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी आदरणीय उद्धव साहेबांच्या लक्षात आल्यामुळे कुठं कुठं नेमकं काय पोचलंय आणि काय नाही याच्यासाठी आपल्या वेदना त्यांच्या मार्फत या शासनाच्या कानापर्यंत जाव्या म्हणून साहेबांनी हा दौरा काढलेला आहे, संवाद दौरा. आणि त्या दौऱ्याच्या निमित्तानं आज आपल्या घारी गावात ते आलेले आहेत. आणि त्याच्या मला वाटतं याच्यापेक्षा मी जास्त काही बोलून वेळ घेऊ नये. आणि मी उद्धव साहेबांना विनंती करतो की त्याच्या आधी समजा कुणाला बोलायचं आहे शेतकरी, तर त्यांनी आपली या व्यथा या ठिकाणी मांडा.